ह्या प्रकारच्या जर बेसन पोळ्या बनवायच्या असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण बेसनची आज आपण बेसनची तिखट कुरकुरीत पोळी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एक वाटी बेसन घेतलेलं आहे, दोन मीडियम साईजचे कांदे असे बारीक कापून घेतलेले आहेत, थोडी कोथिंबीर, ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा क्रश करून, आणि दोन चार लसूण पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत, याच्यात बेसनमध्ये मिक्स केलेले आहेत. तर आता आपण मसाले ऍड करूया. आणि ह्या चमच्याने दोन चमचे रवा टाकलेला आहे ह्याच्यात. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. मसाले ऍड करून घेते. लाल मिरची पावडर अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, पाव चमचा हळद, एक चमचा चिकन मसाला, जिरं पाव चमचा आणि धने पाव चमचा, पाव चमचा धने, एक चमचा मीठ. तुम्हाला जर चवीप्रमाणे आवडीनुसार तुम्ही घालू शकता, कमी जास्त. मी एक चमचा मीठ घातलेला आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेते, चांगलं एकजीव करते. चांगलं मिक्स झालेले आहेत मसाले. आता मी ह्याच वाटीने बेसन घेतलेलं होतं, त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. एक वाटी बेसन आणि एक वाटी पाणी, आपल्याला जेवढं लागेल तसं तेवढं आपण घेणार आहोत. चांगलं मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालत मिक्स करायचं आहे चमच्याने. आपल्याला जेवढं पातळ किती पाणी लागतंय त्याचा अंदाज घेत घेत अजून आपल्याला पाणी पाहिजे. चांगलं मिक्स करायचं, मसाले बेसनमध्ये एकजीव झाले पाहिजेत. अजून मी घालते जरा पातळच, आपल्याला पसरवायला जमतं जरा पातळ बेसन केलं तर. एक वाटी पैकी एवढं दोन चार चमचे दोन दोन साधारण दोन चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे. हे बघा, एवढं पाणी आपण वापरलेलं आहे. आपलं मिश्रण तयार आहे. आता आपण गॅस पेटवून पोळे काढायला सुरुवात करूया. गॅस पेटवूया आणि कढई ठेवूया.
कढई गरम झाल्यावर तेल टाकून मग आपण पोळे काढणार आहोत. त्यासाठी आपलं मिश्रण रेडी आहे. ह्या प्रकारचं पाहिजे, सहज पसरवता येईल असं, पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. हे बघा, आता कढई गरम झालेली आहे. आता मी तेल घालते. मी तेल घालते, पसरवते जरा, कारण नंतर चिटकत नाही. आता थोडं थोडं एक एक चमचा घालून जस जेवढा मोठा लागेल तेवढा आपण पोळे घालून घेऊया. मिश्रण आपलं पसरवून झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवूया, बघूया आपली पोळी कशी झाली ती. आता आपण पलटी मारून घेऊया. हे बघा, आणि पुन्हा झाकण ठेवूया. बेसन पोळी आपली मस्त झालेली आहे, कुरकुरीत. अशी जरा दाबून घ्यायची आणि गॅस थोडासा मीडियम ठेवायचा. आपलं मिश्रण परफेक्ट आहे. अलटून पलटून छान भाजून घ्यायची. आता झालेले आहे. कांदा वगैरे बारीकच कापलेला होता म्हणून बेसन पोळी लगेच शिजते. आता मी काढून घेते. हे बघा, अशाच ह्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या पण पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पलटून घेऊया छानपैकी आणि खरपूस भाजून घेऊया. पुन्हा मी झाकण ठेवते. आपल्या बेसनच्या पोळ्या तयार आहेत, तिखट झणझणीत. ह्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत छान लागतात. आता मी एक खाऊन बघते. छान झालेले आहे बेसन पोळी. सॉस सोबत पण मस्त लागते. जर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.